नमस्कार, मी Satish Madhukar Brahmane, Novel Junior College of Hotel Management, Nigdi, Pune या ठिकाणी मी गेल्या 10 वर्षापासून कार्यरत आहे. तर लाईव्ह होण्यासाठीचा हा एक महत्त्वाचा विषय होता माझ्याकडे. गेल्या 10 वर्षाच्या अनुभवातून माझ्या असं लक्षात आलं आहे की 10वीनंतर पुढे 11वी आणि 12वी ही हॉटेल मॅनेजमेंटच्या माध्यमातून किंवा व्होकेशनल कोर्सच्या माध्यमातून 11वी 12वी करता येते या संदर्भात माहिती नाही आहे आणि तीच माहिती देण्यासाठी मी या ठिकाणी आज लाईव्ह आलेलो आहे. तर विषय अतिशय महत्त्वाचा आहे. 10वीनंतर काय काय करायचं असे अनेक प्रश्न आपल्यासमोर असतात. पूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसमोर हे प्रश्न असतात आणि 10वीनंतर पारंपरिक पद्धतीने ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस आपल्या असं लक्षात येतं की 10वीनंतर आपल्याला 4 प्रमुख शाखांची अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही गेला कुठेही तर सगळ्यांना हीच माहिती आहे की 10वीनंतर 4 प्रमुख शाखा आहेत. त्यातली पहिली शाखा म्हणजे आर्ट, दुसरी शाखा कॉमर्स आहे, तिसरी सायन्स आणि ह्या तिन्ही शाखांमध्ये जर कुणाला काम करायचं नसेल तर ITI हे एक क्षेत्र आहे की ज्या क्षेत्रातून आपण आपलं करिअर किंवा आपण 11वीच्यासाठी आपण ॲडमिशन घेऊन पुढे शिक्षणाला सुरुवात करतो. परंतु आज हे लाईव्ह होण्याचं कारण हेच आहे की महाराष्ट्रातील जे पालक आहेत किंवा शिक्षक आहेत किंवा विद्यार्थी आहेत, ह्या विद्यार्थ्यांना 10वीनंतर 11वीला ॲडमिशन घेताना व्होकेशनल च्या अंडर HSVC व्होकेशनलच्या अंडर हॉटेल मॅनेजमेंट हा कोर्स आहे हे माहीतच नाही आहे. जसं तुम्ही 10वीनंतर 11वीला ॲडमिशन घेताना तुम्ही आर्टला ॲडमिशन घेता, तुम्ही कॉमर्सला ॲडमिशन घेता, तुम्ही सायन्सला ॲडमिशन घेता आणि हे सर्व करायचं नसेल तर तुम्ही ITIला ॲडमिशन घेता. तसंच महाराष्ट्र शासनाने किंवा महाराष्ट्र शिक्षण महामंडळाने 10वीनंतर 11वीसाठी HSVC higher secondary vocational course अशा पद्धतीची एक शाखा बऱ्याच वर्षापासून सुरू केलेली आहे.
आणि ह्या शाखेला ॲडमिशन घेऊन तुम्ही 11वी आणि 12वी हे हॉटेल मॅनेजमेंटमधून करू शकता. ही खूप महत्त्वाची बाब आहे की जी माझ्या 10 वर्षाच्या अनुभवातून माझ्या लक्षात आले की जनसामान्यापर्यंत, सामान्य पालकांपर्यंत आणि बहुतांशी शिक्षकांपर्यंत देखील ही बाब माहीत नाही आहे. आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून तसेच महाराष्ट्र शिक्षण महामंडळाच्या माध्यमातून इतके सुंदर असं प्रोव्हिजन आपल्या सर्वांसाठी करून ठेवलेलं आहे, जेणेकरून ज्या कोणाला हॉटेल मॅनेजमेंट या क्षेत्रामध्ये करिअर करायचं असेल ते 11वी आणि 12वी हे करत असतानाच आपला पाया मजबूत करू शकता. परंतु यामध्ये नक्की शिकवलं तरी काय जाणार आहे हा एक महत्त्वाचा प्रश्न आपणासमोर उपस्थित होऊ शकतो. सर्वप्रथम 11वीला तुम्हाला इंग्लिश आणि हिंदी हे दोन लँग्वेजचे सब्जेक्ट आहेत, ते अतिशय महत्त्वाचे आहेत. जर तुम्ही हॉटेल मॅनेजमेंटला ॲडमिशन घेत असाल, HSVC करत असाल तर हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्हाला इंग्लिश आणि हिंदी हे दोन महत्त्वाचे विषय शासनाने किंवा शिक्षण महामंडळाने त्याच्यात ॲड केलेले आहेत. कारण की तुम्ही ज्यावेळेस पंचतारांकित हॉटेलमध्ये जॉब करता त्यावेळेस हिंदी आणि इंग्लिश ही महत्त्वाची भाषा आपल्याला तिथे गरज पडते आणि आपल्याला ती हवी असते, ती यायला हवी. म्हणून ह्या दोन्ही लँग्वेज खूप महत्त्वाच्या आहेत ज्या 11वी आणि 12वीला आपण शिकणार आहोत. आणि येथून पुढे जसं आर्टला आपण जिओग्राफी, हिस्ट्री वगैरे असे विषय घेतो, कॉमर्सला आपण अर्थशास्त्राचे विषय शिकतो, सायन्सला आपण फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे शिकतो, ITIला आपण टेक्निकल सब्जेक्ट शिकतो, तसेच 11वीला आपण हॉटेल मॅनेजमेंटचे सब्जेक्ट शिकणार आहे. तो पहिला विषय होता हिंदी, दुसरा विषय आहे इंग्लिश, यानंतर तिसरा विषय येतो कुकरी टेक्नॉलॉजी. मग ह्या विषयामध्ये काय शिकवलं जातं तर या विषयामध्ये प्रॅक्टिकल आणि थेअरी रूपाने आपल्याला शिक्षण शिकवलं जातं. प्रॅक्टिकलही आहे आणि थेअरी देखील आहे. या विषयामध्ये मग काय शिकवलं जातं तर सर्व प्रकारचे भारतीय व्यंजनं कशी बनवायची हे शिकवलं जातं, मसाले कसे बनवायचे, स्वच्छता, टापटीपणा, हायजीन, क्लीनलीनेस ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये शिकवल्या जातात. तर हा खूप महत्त्वाचा विषय आहे कुकरी टेक्नॉलॉजी. यानंतर पुढे तुम्हाला बेकरी हा विषय आहे, अतिशय महत्त्वाचा विषय आहे. बेकरी या विषयामध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे ब्रेड बनवण्याचं शिकवलं जातं. त्यामध्ये white bread, brown bread, multigrain bread आणि विविध ब्रेडचे प्रकार प्रॅक्टिकल आणि थेरी रूपाने शिकवले जातात. चौथा सब्जेक्ट आहे तो म्हणजे क्युझिन. क्युझिन म्हणजे जेवणाचा प्रांत विभाग. यामध्ये तुम्हाला शिकवलं जातं भारतीय विविध प्रकारचं जे जेवण आहे, जे क्युझिन्स आहेत ते आपल्याला शिकवले जातात. त्यामध्ये एक्झाम्पलच द्यायचं झालं तर Punjabi, Kashmiri, Maharashtrian, South Indian, Hyderabadi असे क्युझिन्स असतात जे थिअरी आणि प्रॅक्टिकल रूपाने आपण शिकतो. यानंतर पुढे शेवटचा विषय आहे जनरल फाउंडेशन एंटरप्रेन्योरशिप डेव्हलपमेंट या संदर्भातला हा विषय आहे. यामध्ये तुम्हाला उद्योजकता विकास तंत्र आणि मंत्र अशा पद्धतीने तुम्हाला शिकवलं जातं. असे हे 6 विषय तुम्हाला 11वीला असतात. त्यानंतर पुढे तुम्ही 12वीला जाता. 12वीला गेल्यानंतर पुन्हा तुम्हाला इंग्लिश हिंदी हा विषय महत्त्वाचा आहे, तो असतोच. इंग्लिश आणि हिंदीनंतर महत्त्वाचा विषय येतो तो म्हणजे ॲडव्हान्स कुकरी टेक्नॉलॉजी. आधी 11वीला कुकरी टेक्नॉलॉजी होता, आता इकडे ॲडव्हान्स कुकरी टेक्नॉलॉजी अशा पद्धतीने विषय येतो. ॲडव्हान्स कुकरी टेक्नॉलॉजीमध्ये तुम्हाला विदेशी व्यंजन, विदेशी जेवण जे आहे ते जेवण शिकवलं जातं. जसं एक्झाम्पल द्यायचं झालं तर stock, soup, sauces, sandwiches, pizza, burger, pasta, noodles ह्या सगळ्या गोष्टी त्याचं बेसिक्स प्रॅक्टिकल आणि थिअरी रूपाने तुम्हाला शिकवलं जातं. इकडे पुढचा विषय बेकरी होता 11वीला, इकडे तो चेंज होतो, ॲडव्हान्समध्ये कन्वर्ट होतो. 12वीला तुम्हाला कन्फेक्शनरी हा विषय शिकवला जातो, ज्यामध्ये बेकरीमध्ये मिळणारे गोड पदार्थ जसं केक, पेस्ट्री, मफिन्स, चॉकलेट्स हे सगळं काही प्रॅक्टिकल आणि थिअरी रूपाने तुम्हाला शिकवलं जातं. पुढे इकडे जसं 11वीला तुम्हाला इंडियन क्युझिन होतं, तसं 12वीला इंटरनॅशनल क्युझिन आणि कॉस्टिंग हा विषय आहे, अतिशय महत्त्वाचा विषय आहे. इंटरनॅशनल क्युझिनमध्ये तुम्हाला Italian, Chinese, Mexican, Thai, Japanese अशा विविध प्रकारचं क्युझिन, तिथलं जेवण प्रॅक्टिकल आणि थिअरी रूपाने शिकवलं जातं. सोबत कॉस्टिंग हा विषय आहे, अतिशय महत्त्वाचा विषय आहे, कारण की तुम्ही सुंदर असा बर्गर बनवला परंतु त्या बर्गरला खर्च किती येतो, त्याची क्वालिटी काय आहे, त्याला खर्च किती येतो, त्याच्यावर मॅनपॉवर कॉस्ट किती आली, इतर खर्च किती आला आणि त्याची फायनल प्राईस किती असायला हवी जेणेकरून तुम्हाला प्रॉफिट मिळेल, ह्या सगळ्या गोष्टी कॉस्टिंगमध्ये तुम्हाला शिकायला मिळतात. नंतर इकडे जो ED होता किंवा जनरल फाउंडेशन हा विषय होता, इकडे तो ॲडव्हान्समध्ये पुन्हा कन्वर्ट होतो आणि त्याच्यामध्ये मग तुम्हाला व्यक्तिमत्व विकास, personality development, group discussions, leadership qualities, व्यावसायिकाच्या अंगी असलेले सर्व गुण ते कसे वाढवायचे हे सगळं काही तिथे शिकवलं जातं. अशा पद्धतीने तुमची 11वी आणि 12वी ही महाराष्ट्र स्टेट बोर्डाच्या माध्यमातून होते आणि तुम्हाला सगळ्या काही परीक्षा, पेपर वगैरे असतात, तो सगळा सिलेबस हा 11वी आणि 12वीच्या महाराष्ट्र स्टेट बोर्डाने घालून दिलेल्या पद्धतीनेच तुम्हाला तो पूर्ण करायचा असतो, तो करून घेतला जातो. परंतु जर खरं पाहायचं झालं तर तुम्ही जर नीट अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की मी जे आधी जे विषय तुम्हाला सांगितले 11वी आणि 12वीला, त्याच्यातले मॅक्झिमम विषय, जास्तीत जास्त विषय हे जेवणासंदर्भातले आहेत. फूड कसं बनवायचं, त्याचं हायजीन, क्वालिटी, क्लिनलीनेस वगैरे ह्या संदर्भातले आहेत. परंतु हॉटेल मॅनेजमेंट म्हणजे मग एवढंच आहे का? तर तसं नाही आहे मित्रांनो. हॉटेल मॅनेजमेंट यापेक्षा खूप वास्ट आहे, खूप मोठं आहे. ते आपण थोडक्यात समजून घेऊया. हॉटेल मॅनेजमेंटमध्ये 4 प्रमुख पिलर आहेत. 4 प्रमुख पिलर्समध्ये पहिला पिलर येतो फ्रंट ऑफिस. फ्रंट ऑफिस म्हणजे काय, की आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणं, जे आपण घरीही करतो. घरी जरी आपण असलो तर आलेल्या पाहुण्यांचं पहिलं आपण स्वागत करतो. अतिथी देवो भव ही आपली परंपरा आहे आणि ती परंपरा आपण प्रत्येक घरामध्ये ती पाळली जाते. पाहुणा आला आणि तो पाणी न घेता गेला, चहा न घेता गेला तर आपल्याला ते आवडत नाही. एक्झॅक्टली सेम आपण पंचतारांकित हॉटेलमध्ये देखील करतो. पंचतारांकित हॉटेलमध्ये स्वागत कक्षाच्याद्वारे, रिसेप्शनच्याद्वारे येणाऱ्या ग्राहकांचं आपण स्वागत करतो आणि त्यांना एक्सपिरियन्स क्रिएट करतो, अनुभव क्रिएट करतो, अनुभूती क्रिएट करतो. हा खूप महत्त्वाचा भाग आहे, खूप म्हणजे खूप महत्त्वाचा भाग आहे की ज्याच्यामध्ये आपण ग्राहकांना अनुभूती क्रिएट करतो. आता एक्झाम्पलसाठी कुठलंही 5 स्टार हॉटेल घेऊया, ताजमहल मुंबई आपल्याला माहिती आहे म्हणून ते एक्झाम्पल घेऊया आपण. तर तिथे आलेला जो ग्राहक आहे तो काही फक्त भारतातून आलेला नसतो, तो जगभरातून आलेला असेल, त्याच्यामुळे तो VIP असतो. त्याच्यामुळं त्याला सर्व करण्यासाठी, त्याचं स्वागत करण्यासाठी काही चांगलं काही प्रोटोकॉल्स असतात, काही स्टँडर्ड SOPs असतात, त्या फॉलो कराव्या लागतात, त्या आपल्याला शिकाव्या लागतात आणि ते संपूर्ण शिक्षण फ्रंट ऑफिस ह्या डिपार्टमेंटमध्ये आपल्याला मिळतं. हा पहिला पिलर आहे हॉटेल मॅनेजमेंटचा. दुसरा पिलरकडे आपण गेलो तर तो आहे रूम्स डिव्हिजन किंवा आपण त्याला हाऊसकीपिंग असं म्हणतो. हाऊसकीपिंग ह्या उपक्रमामध्ये आता ग्राहक आलेला आहे किंवा घरी पाहुणा आलेला आहे, तो जर 2 ते 4 दिवसासाठी राहण्यासाठी आला तर आपण घरामध्ये देखील खूप महत्त्वाची गोष्ट करतो की त्या दिवशी आपण बेडशीट बदललेलं असतं किंवा स्वच्छ बेडशीट असतं त्या दिवशी आपलं ठेवणीतलं असतं, व्यवस्थित ठेवतो आपण. पिलो कवर्स बदललेले असतात, पडदे बदललेले असतात किंवा आपण प्रयत्न करतो की त्या दिवशी घरामध्ये टापटीपणा, स्वच्छता वगैरे असे असेल अशी आपण खात्री करून घेतो. कारण की आलेल्या पाहुण्यांना आपल्याला एक पॉझिटिव्ह किंवा एक चांगला एक्सपिरियन्स क्रिएट करून द्यायचा असतो. एक्झॅक्टली सेम गोष्ट आपण पंचतारांकित हॉटेलमध्ये करतो. तिथे आलेला ग्राहक तर हा VIP आहे आणि त्याला त्या पद्धतीने सेवा देणं हे आपलं काम आहे. त्यामुळे तिथल्या ज्या रूम्स आहेत त्या त्या स्टँडर्डच्या VIP स्टँडर्ड्सनी, एकदम एक्झोटिक स्टँडर्ड्सनी बनवलेल्या असतात आणि त्या अहोरात्र त्याच स्टँडर्डने ठेवाव्या लागतात. हे खूप मोठं चॅलेंज आहे आणि यासाठी आपल्याला हाऊसकीपिंग हे डिपार्टमेंट आहे आणि त्या माध्यमातून हा दुसरा महत्त्वाचा पिलर आपल्याला तिथे बघायला मिळतो. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा पिलर आहे फूड प्रोडक्शन, जिथे जसं की ग्राहकाचं आपण स्वागत केलं, त्याला रूममध्ये अलॉट केलं, तो 2-3 दिवस राहणार आहे म्हणजेच त्याला भूक लागणार आहे. सकाळचा चहा आहे, दुपारचं जेवण आहे, हाय टी आहे, डिनर आहे, हे सगळे गोष्टी त्याला आवश्यक आहेत. आणि जर ह्या गोष्टी आवश्यक आहेत ती सुविधा करावी लागेल आणि त्यासाठी किचन म्हणजेच फूड प्रोडक्शन हे डिपार्टमेंट येतं, जे डिपार्टमेंट आपण 11वी 12वीच्या सिलेबसमध्ये ऑलरेडी आपण शिकलेलो असणार आहोत. कारण की मी या अगोदर 11वी 12वीचा काय सिलेबस एक्झॅक्टली मी तुम्हाला सांगितलं, तर त्या ठिकाणी आपण संपूर्ण डिपार्टमेंटची माहिती घेतलेलीच आहे. तिसऱ्या डिपार्टमेंटची फूड प्रोडक्शनची 3 पिलर झाले, front office, housekeeping, food production. Food प्रोडक्शनमध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे 5 स्टार हॉटेलमध्ये, पंचतारांकित हॉटेलमध्ये येणारा ग्राहक हा फक्त भारतातील नाही आहे, तो जगाच्या कानाकोपऱ्यातून येतो. त्यामुळे तिथे आपल्याला Italian, Chinese, Mexican, Thai, Japanese असे रेस्टॉरंट बघायला मिळतात आणि त्या पद्धतीचे स्किल्स आपल्याला आपल्याला विद्यार्थ्यांना अवगत करावे लागतात. तर हे सर्व काही फूड प्रोडक्शन डिपार्टमेंटमध्ये. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट डिपार्टमेंट आहे, आपण जनरली म्हणतो की जो दिखता है वो बिकता है. उत्कृष्ट पद्धतीने जेवण हे रेस्टॉरंट आणि बँकवेट्समध्ये सर्व केलं जातं. शेफने कितीही छान जेवण बनवलं, परंतु ते जेवण जर रेस्टॉरंट आणि बँकवेट्समध्ये एक्सपिरियन्स क्रिएट करून जर सर्व केलं नाही तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. ग्राहकाला ते आवडणार नाही, ते ते घेणार नाहीत. म्हणून एक छानसा एक्सपिरियन्स क्रिएट केला जातो, ॲटमॉस्फिअर क्रिएट केलं जातं आणि तो एक्सपिरियन्स, सकारात्मक एक्सपिरियन्स क्रिएट करून ते जेवण ग्राहकांपर्यंत पोहोचवलं जातं. अशा पद्धतीने हे 4 पिलर्स आपण हॉटेल मॅनेजमेंटच्या बघतो. आपला विषय महत्त्वाचा होता की 11वी आणि 12वी. मग आम्ही काय केलं आहे, नोव्हेल्स व्होकेशनल ज्युनियर कॉलेज यांनी काय केलं आहे की 11वीलाच विद्यार्थ्याचा पाया पक्का झाला पाहिजे. त्याला हॉटेल मॅनेजमेंटला तो आला आहे म्हणजे तो काहीतरी स्वप्न घेऊन आलेला आहे, त्याला विदेशात जायचं आहे विद्यार्थ्याला, त्याला आपले जे आयुष्यभराचं जे काही शिक्षण घेतलेलं आहे त्याचं चीज करायचं आहे आणि म्हणून त्या पद्धतीचं शिक्षणही, त्या क्वालिटीचं शिक्षणही त्याला द्यावं लागेल. म्हणून 11वीलाच आपण काय केलेलं आहे, हे जे 4 पिलर आहे हे 4 पिलर देखील त्यांच्या विषयामध्ये आपण ॲड केलेले आहेत. म्हणजेच बोर्डाने आखून दिलेला जो सिलेबस आहे त्या सिलेबसमधील 6 विषय आणि हे जे 4 पिलर आहेत त्याच्यातले 3 विषय, कारण एक पिलर ऑलरेडी तो बोर्डाच्या सिलेबसमध्ये आहे, असे 9 विषय तुम्हाला 11वीला शिकायचे आहेत.
11वीला हे 9 विषय का शिकायचे? कारण 11वीला थोडंसं हलकं फुलकं असतं, आपण नुकतंच 10वी करून आलेलो असतो, थोडंसं माइंड फ्रेश असतं, त्यामुळं 11वीला हा विषय चांगल्या पद्धतीने मुलं समजून घेऊ शकतात, एनर्जेटिक असतात, म्हणून 11वीला हे विषय असणार आहेत. म्हणजेच काय की महाराष्ट्र स्टेट बोर्डाने व्होकेशनलच्या माध्यमातून तुम्हाला जे स्किल बेस्ड कुकिंगचा फूड प्रोडक्शन शिकवलेलं आहे, त्याबरोबर नोवेल्स व्होकेशनल ज्युनियर कॉलेजनी तुम्हाला हॉटेल मॅनेजमेंट किंवा हॉटेलच्या साठी प्रिपेअर केलेलं आहे किंवा आम्ही तयार करतोय तुम्हाला. मग तुम्ही 12वीला जाता तर 12वीला हे विषय आपण नाही ठेवत, कारण 12वीला बोर्डाचा पेपर आहे. अशा पद्धतीने 11वी आणि 12वी पूर्ण केल्यामुळे तुम्हाला HSVC higher secondary vocational course HSVC याचं 12वी पास झालेलं सर्टिफिकेट मिळतं, ज्यामध्ये तुम्हाला 12वी हॉटेल मॅनेजमेंटचे सब्जेक्ट्स आहेत. आणि सोबत नोवेल्स व्होकेशनल ज्युनियर कॉलेजने, जे पिंपरी चिंचवडमधील एकमेव ज्युनियर कॉलेज आहे हॉटेल मॅनेजमेंटसाठी, याने तुम्हाला 21 वर्षापासून आपण काम करत असल्यामुळे आपण एक ॲटोनॉमस डिप्लोमा तुम्हाला आपण दिलेला आहे. तो का याच्यासाठी दिलेला आहे? कारण की तुम्ही ॲडिशनल शिकलेला आहात आमच्याकडून 11वीला. मग याचे तो डिप्लोमा आणि सोबत महाराष्ट्र स्टेट बोर्डाने दिलेलं 12वीचं मार्कशीट, अशा दोन गोष्टी घेऊन तुम्ही इंडस्ट्रीमध्ये पाऊल ठेवण्यासाठी तयार होता. आणि ही खूप महत्त्वाची बाब आहे मित्रांनो, कारण की 11वी 12वी हा लर्निंग मोडमध्ये आपण असतो आणि ह्या मोडमध्ये जर आपल्याला हे उत्कृष्ट शिक्षण मिळालं किंवा त्या पद्धतीने व्यावसायिक शिक्षण तुम्हाला जर मिळालं योग्य वेळी, तर तुम्ही भविष्यासाठी तयार होतात. मग 12वी एकदा तुमची पूर्ण झाली की तुम्हाला 3 ऑप्शन्स आम्ही स्वतः क्रिएट करून दिलेले आहे. पहिलं ऑप्शन आहे की तुम्ही जर जॉब करू इच्छित असाल आणि तुमचं 18 वर्ष पूर्ण असेल तर 100% जॉब असिस्टंट आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो. आम्ही जोपर्यंत तुम्हाला जॉब मिळत नाही तोपर्यंत तुमच्या पाठीशी आम्ही उभे राहतो, तुम्हाला त्यासाठी तयार करतो. तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये फेल झालात तर त्याची कारणीमीमांसा करतो, ते समजून घेतो, त्याच्यासाठी पुन्हा तुम्हाला तयार करतो आणि जोपर्यंत तुम्हाला तुमच्या आवडीचा जॉब मिळत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या पाठीशीच उभं राहतो. हे खूप महत्त्वाचं काम गेल्या 21 वर्षापासून नोवेल व्होकेशनल ज्युनियर कॉलेजमध्ये होतं. पहिली गोष्ट. दुसरा लाभ तुम्हाला होतो की तुम्ही 11वी 12वी HSVC केल्यामुळे तुम्हाला स्किल बेस्ड एज्युकेशन मिळालेलं आहे, सोबत प्रोफेशनल सब्जेक्ट्स देखील तुम्हाला आम्ही ॲड करून दिलेले आहे. त्याचा फायदा असा होतो की तुम्ही एक उत्कृष्ट व्यावसायिक बनू शकता आणि तुम्ही जर व्यवसाय करण्याची इच्छा प्रकट केली तर NIBR Novels vocational junior college हे तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतं आणि तुम्हाला संपूर्ण कन्सल्टन्सी आम्ही प्रोव्हाइड करतो. आणि आम्हाला त्याच्यामध्ये खूप आनंद आहे, कारण अशी खूप मुलं आम्ही रेस्टॉरंट्स आणि हॉटेल्स आणि इतर हॉटेलिंग बिझनेसमध्ये, रिसॉर्ट्स अशा बिझनेसमध्ये आम्ही सपोर्ट करून त्यांना आम्ही मोठं होताना बघितलेलं आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट करता येते, जर तुम्हाला जॉब करायचं नसेल, जर तुम्हाला व्यवसाय करायचा नसेल, तर तुम्ही हायर एज्युकेशन म्हणजे ग्रॅज्युएशनसाठी आमच्याच कॉलेजला ॲडमिशन घेऊ शकता. अशा पद्धतीने 12वीनंतर तुम्हाला तीन महत्त्वाच्या गोष्टी, पहिलं म्हणजे जॉब, ते नसेल करायचं तर व्यवसाय, व्यवसाय नसेल करायचं तर पुढचं हायर एज्युकेशन, अशा तीन महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला करता येऊ शकतात. जर तुम्ही पुढे डिग्री केली तर मग पुढे काय करता येईल? तर सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून तुम्हाला ही डिग्री करता येते. ती करत असताना तुम्हाला विदेशात जाता येतं ट्रेनिंग घेण्यासाठी, इंटर्नशिप घेण्यासाठी, आणि सोबत जॉबचे सुद्धा आम्ही पूर्णपणे तुम्हाला 100% असिस्टंट, जोपर्यंत तुम्हाला तुमच्या मनासारखा जॉब मिळत नाही तोपर्यंत तुमच्या पाठीशी उभे राहतो, तुमच्याकडून ते करून घेतो. अशा सगळ्या गोष्टी तिथे आहेच. मग हे सगळं केल्यानंतर कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये आपल्याला करिअर करता येतं? पहिली गोष्ट म्हणजे देशातले आणि विदेशातले सर्व प्रकारचे 5 स्टार हॉटेल्स हे तुमच्यासाठी ओपन आहे. ते पण चारही पिलरच्या माध्यमातून, म्हणजे फ्रंट ऑफिसमध्ये तुम्ही करू शकता, तुम्ही हाऊसकीपिंगमध्ये करू शकता, तुम्ही फूड प्रोडक्शनमध्ये करू शकता, तुम्ही फूड अँड बेवरेज सर्व्हिसेसमध्ये करू शकता आणि इतर मॅनेजमेंट सब्जेक्टमध्ये देखील करू शकता. पण सर्व प्रकारचे 5 स्टार हॉटेल्समध्ये तुम्ही जॉब करू शकता. ही पहिली गोष्ट. दुसरं क्षेत्र आहे शिपवर, म्हणजे जहाजांवर, क्रूजवर. मोठमोठे टायटॅनिकसारखे क्रूज आपण बघितले असेल, टायटॅनिकवर प्रवासी वाहतूक करणारे जे क्रूज आहेत, मोठमोठे लक्झरी क्रूज आहेत, अशा क्रूजवर तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये जॉब उपलब्ध आहे. त्याची सगळी प्रोसिजर आमच्याकडे आहे. सगळ्या पद्धतीने आम्ही तुम्हाला मदत करणार आहे. तुम्हाला एकटं काहीही करायचं नाही आहे. तुम्हाला संपूर्ण स्टेप बाय स्टेप इन्स्टिट्यूट तुम्हाला तुमच्या डेस्टिनीपर्यंत घेऊन जाणार आहे. यानंतर एअरलाईन्सवर काम करता येईल. बऱ्याच जणांचा असा गैरसमज आहे किंवा बऱ्याच जणांना मर्यादित माहिती आहे की एअरलाईन्स म्हणजे फक्त पायलट होणं आणि एअर होस्टेस होणं. पण तसं नाही मित्रांनो. एअरलाईन्समध्ये जर काम करायचं असेल, तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल की किंवा तुम्हाला माहीतच आहे की एअरलाईन्सचं तिकीट हे फूडसोबत येतं, म्हणजे त्याच्यामध्ये फूड इन्क्लूड आहे. मग हे फूड बनवतं कोण? एवढ्या हजारो लोकांचं, लाखो प्रवासी जगभर प्रवास करतात, याचं फूड बनवतं कोण? तर याच्या हॉटेल मॅनेजमेंटचे जे विद्यार्थी आहेत तेच हे फूड बनवतात. म्हणजे ते एक महत्त्वाचं क्षेत्र आपणासाठी आहे. त्यानंतर रेल्वे केटरिंग्स आहेत. रेल्वे केटरिंग्समध्ये 5 स्टार रेल्वेज असतात. Deccan Odyssey, Rajdhani Express, Buddha Circuit Express, अशा खूप वेगवेगळ्या ट्रेन्स आहेत, पंचतारांकित ट्रेन्स आहेत की ज्या 7-7, 8-8 दिवस पूर्ण भारतभर भ्रमण करतात आणि 5 स्टार असतात. अशा ट्रेन्समध्ये, अशा रेल्वेजमध्ये पण संपूर्ण व्यवस्थापन हॉटेल मॅनेजमेंटचे विद्यार्थी करतात. त्यानंतर पुढील क्षेत्र आहे फॅसिलिटी मॅनेजमेंट.
मोठमोठे मॉल्स असतात, तुम्ही बघितले असेल की पिंपरी चिंचवड आमच्या शहरामध्ये पण एल्प्रो सिटी मॉल आहे, मोठा मॉल आहे. तर हे जे मॉल्समध्ये जी शॉप्स असतात ती रेंटवर वगैरे असतातच, हॉटेल्स पण असतात, परंतु संपूर्ण मॉलचं व्यवस्थापन, इतक्या मोठ्या मॉलचं व्यवस्थापन करणं याच्यासाठी फॅसिलिटी मॅनेजमेंटची टीम असते आणि त्या टीममध्ये मॅक्झिमम हे हॉटेल मॅनेजमेंटचे विद्यार्थी असतात. त्यानंतर रिटेल इंडस्ट्री आहे, स्टार बाजार, बिग बाजार, डी मार्ट ह्या इंडस्ट्रीमध्ये जर तुम्ही चर्चा केली तर तुमच्या लक्षात येईल की मॅक्झिमम मॅनेजरल पोझिशन ह्या हॉटेल मॅनेजमेंटच्या विद्यार्थ्यांसाठीच्या असतात. त्यानंतर तुम्ही पुढे अजून जर जॉब ऑपॉर्च्युनिटी बघायची असेल तर QSR, quick selling restaurants, ज्या इंटरनॅशनल चेन्स असतात, KFC, McDonald's, Pizza Hut, Faasos अशा इंटरनॅशनल चेनमध्ये देखील तुम्ही मॅनेजरल पोस्टवर तुम्हाला खूप मोठी संधी उपलब्ध आहे. हा एक महत्त्वाचा भाग झाला. याही पुढे आपल्याला जर अजून शिकायचं असेल तर गव्हर्नमेंटचे जॉब असतात. MTDC, ITDCच्या अंडर जितके काही टुरिझम इंडस्ट्री येते, ह्या टुरिझम इंडस्ट्रीचे संपूर्ण जॉब हॉटेल मॅनेजमेंटच्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहे. हे करायचं नसेल, अजून पुढे जायचं असेल तर तुम्ही 12वीनंतर ज्यावेळेस तुम्ही सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून BSc HSC degree करता, तर डिग्री झाल्यामुळे MPSC UPSCच्या एक्झाम्स देण्यासाठी एलिजिबल असता आणि त्या एक्झाम्स देऊन तुम्ही गव्हर्नमेंटचे जे हॉटेल क्षेत्रातले जॉब आहे त्याच्या हायर पोझिशन तुम्ही अचीव करू शकता. दुसरी गोष्ट की गव्हर्नमेंटच्या ज्या इतर सिव्हिल सर्व्हिसेस आहेत त्यामध्ये देखील तुम्ही खूप सुंदर असं करिअर करू शकता. अलीकडे एक खूप महत्त्वाचा ट्रेंड आहे मित्रांनो, मॅक्झिमम अलीकडे ज्यांना MPSC UPSC करायचं आहे ती सर्व मंडळी किंवा मॅक्झिमम मंडळी, बरीचशी मंडळी माझ्या बघण्यात आहेत की ती हॉटेल मॅनेजमेंट करून पुढे MPSC UPSC करण्याचा प्रयत्न करतात. कारण की हॉटेल मॅनेजमेंट केल्यानंतर तुमच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये खूप असा आमूलाग्र बदल होतो. Personality development, communication skill, group discussion, leadership qualities, public speaking ह्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतात, इकडे प्रॅक्टिकली करायला मिळतात. आणि नेमकं MPSC UPSCच्या एक्झाम्समध्ये ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे बरेचसे मुलं ह्या माध्यमातून देखील हॉटेल मॅनेजमेंट ह्यासाठी देखील हॉटेल मॅनेजमेंट निवडतात. हे सर्व नसेल तर पुढे तुम्ही फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीमध्ये काम करू शकता, केटरिंग इंडस्ट्री आहे. इन शॉर्ट, जिथे फूड आहे आणि जिथे सेवा आहे अशा सगळ्या इंडस्ट्रीमध्ये तुमच्यासाठी जॉब उपलब्ध आहे. शेवटचे 2-3 मिनटं मी आता महत्त्वाची गोष्ट तुमच्याशी बोलणार आहे. 11वी हॉटेल मॅनेजमेंटच्या ॲडमिशनच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला सांगतोय महत्त्वाची गोष्ट. सध्याला पुण्यामध्ये मेट्रो सिटी असल्यामुळे पुण्यामध्ये सर्व ॲडमिशन हे ऑनलाईन पद्धतीने होतात आणि त्याचे रजिस्ट्रेशन प्रोसेस देखील सुरू आहे, पार्ट 1 पार्ट 2 अशा पद्धतीने. तुम्ही देखील हा कोर्स करू इच्छित असाल तर तुम्ही कमेंटमध्ये तुमचा नंबर मला शेअर करू शकता किंवा आमच्या कॉलेजला व्हिजिट करू शकता.
तुम्हाला जे संपर्काचं साधन योग्य वाटेल त्या माध्यमातून तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचू शकता. आम्ही तुम्हाला खात्रीशीर योग्य मार्गदर्शन करणार आहे. तुम्हाला जस्ट 11वी ऑनलाईनच्या प्रोसेसमध्ये एनरोल होण्यासाठी पार्ट 1 भरायचा आहे. त्यानंतर नोवेल व्होकेशनल ज्युनियर कॉलेज हे तुम्हाला निवडायचं आहे. ते निवडल्यानंतर तुमचं स्ट्रीम निवडायचे आहे, म्हणजे तुम्ही हॉटेल मॅनेजमेंट किंवा HSVC ह्या कोर्ससाठी तुम्ही एनरोल होता. त्यानंतर वेगवेगळे शासनाचे, महाराष्ट्र शिक्षण महामंडळाचे वेगवेगळे राऊंड्स ज्यावेळेस सुरू होतील त्यावेळेस फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ ह्या चारपैकी कुठल्या ना कुठल्या राऊंडला तुमचा नंबर खात्रीशीर लागतो आणि तो नंबर लागल्यानंतर तुम्ही कॉलेजला येऊन ॲडमिशन घेऊ शकता. आपण प्रश्नांचे कोणाचं असेल तर मला विचारा, नाहीतर आपण आजचं हे लाईव्ह या ठिकाणीच बंद करूया. प्राजक्ता जी आहे तिकडे, त्यांचं स्वागत आहे. त्यांनी खूप सुंदर असा प्रश्न विचारलेला आहे. 12वीनंतर हॉटेल मॅनेजमेंटशिवाय काही ऑप्शन आहेत का? खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे. त्या मला वाटतं की ते सुरुवातीपासून ह्या लाईव्ह बघत असाव्यात, त्याच्यामुळे त्यांनी आणि खूप मन लावून बघत असाव्यात, म्हणून त्यांनी खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला. 12वीनंतर जर तुम्हाला हॉटेल मॅनेजमेंट, सपोज तुम्ही 11वी 12वीला हॉटेल मॅनेजमेंटला ॲडमिशन घेतलं आणि 12वी HSVC तुम्ही पूर्ण केली आणि नंतर तुम्हाला असं वाटलं की तुम्हाला हॉटेल मॅनेजमेंट हे क्षेत्र तुमच्यासाठी सुटेबल नाही आहे किंवा तुम्हाला या क्षेत्रात काम करायचं नाही, असं जर तुम्हाला वाटलं तर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही आहे. कारण की 12वीनंतर हे प्रॉपर महाराष्ट्र शिक्षण मंडळाचं माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचं 11वी 12वी असल्यामुळे आणि तुमच्याकडे HSVCचं मार्कशीट असल्यामुळे तुम्ही मेडिकल आणि इंजिनियर ह्या दोन फील्ड सोडून तुम्ही सर्व फील्डसाठी डिग्रीसाठी ॲडमिशन घेऊ शकता. ही खूप महत्त्वाची बाब, महत्त्वाचा प्रश्न मॅडमने विचारला. मग कुठलंही क्षेत्र असेल, तुम्ही लॉ करू शकता, तुम्ही डिझायनिंगमध्ये जाऊ शकता, तुम्ही इतर काय जे काही क्षेत्र असतील त्या सगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही 12वीनंतर डिग्री कंप्लीट करू शकता, पत्रकारितेमध्ये जाऊ शकता. जे काही क्षेत्र तुम्हाला सुचतात, जे काही शिक्षणासाठी अवेलेबल, ते सगळे क्षेत्र तुमच्यासाठी ओपन आहे. कारण की ही जी 11वी 12वी आहे ही अधिकृत महाराष्ट्र शिक्षण महामंडळाची 11वी 12वी व्होकेशनलच्या माध्यमातून, त्याच्यामुळे त्याची कुठलीही चिंता करण्याची गरज नाही. उलटा एक महत्त्वाचा पडाव आहे की त्या ठिकाणी तुम्हाला पुन्हा चिंतन मनन करून तुम्हाला तुमच्या आयुष्याची, करिअरची दिशा ठरवता येऊ शकते. खूप चांगला प्रश्न होता मॅडम, खूप खूप धन्यवाद आपण हा प्रश्न विचारल्याबद्दल. अजून कोणाचा काही प्रश्न असेल तर नक्कीच विचारा, मी नक्कीच त्याचं उत्तर देईल. जास्तीत जास्त शेअर करा. लाईव्ह बंद झाल्यानंतर देखील तुम्ही शेअर करू शकता. 10वीनंतर विशेष करून महाराष्ट्रभर इतकी गरजू मुलं आहेत मित्रांनो की त्यांच्यापर्यंत हे शिक्षण पोहोचलं पाहिजे. आम्ही कॉलेजच्या लेव्हलला तुम्हाला नक्कीच सपोर्ट करत राहणार आहोत. आर्थिक अडचण असेल तर आमच्याकडे खूप विविध मार्ग आहेत तुम्हाला मदत करण्यासाठी, त्यासाठी आमच्याकडे सपोर्ट सिस्टीम आहे. आम्ही कमवा आणि शिकवा जे आदरणीय रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक आहे कर्मवीर भाऊराव पाटील यांचं जे ब्रीद वाक्य आहे त्या वाक्यानुसार आम्ही काम करतो. बाहेरून येणारी मुलं आहेत, त्यांच्या राहण्याच्या समस्या असतात, जेवणा खावण्याच्या समस्या असतात, ते आजारी पडू शकतात, इतर काही अडचणी असतात, त्याच्यासाठीही आम्ही खूप मदत करतो. आणि त्याचं शिक्षण पूर्ण थांबू नये, त्याचं शिक्षण पूर्ण व्हावं आणि त्यांनी त्याची स्वप्न पूर्ण करावीत यासाठी आम्ही सदैव प्रयत्नरत राहतो. त्याविषयी कुठलीही चिंता करण्याची गरज नाही आहे. संपर्क क्रमांक मी कमेंटमध्ये टाकूनच देईल किंवा माझं सोशल मीडियावर संपर्क ओपन आहे किंवा तुम्ही डायरेक्ट कॉलेजच्या वेबसाईटला भेट द्या, यूट्यूब चॅनलला भेट द्या, फेसबुकला भेट द्या आणि तिथं संपूर्ण माहिती तुम्ही समजून घेऊ शकता. फ्लायर्सवर आमचा ऑफिशियल नंबर आहे, माझा नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि जास्तीत जास्त माहिती तुम्ही घेऊ शकता. तर मला असं वाटत होतं की तुम्ही सर्वांना ही माहिती कळायला पाहिजे. माझं खूप दिवसाची कळकळ होती. त्या कळकळीच्या निमित्ताने मी या ठिकाणी फेसबुक लाईव्ह केलेलं आहे, ज्यामध्ये मला जेवढं जमेल, मला जेवढं समजेल तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे सांगत असताना काही बाबी राहून गेलेल्या असतील, काही एरर्स देखील असतील, त्या प्रत्यक्ष फोन करून तुम्ही रिझॉल्व्ह करून घेऊ शकता. परंतु मी जी माहिती तुम्हाला दिलेली आहे ती अतिशय महत्त्वाची आहे आणि विश्वसनीय माहिती तुम्हाला दिलेली आहे ही मला खात्री आहे. विशेष करून या लाईव्ह संदर्भामध्ये मी आमच्या कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर वैभव फंड यांचे खूप खूप आभार मानेल. नोव्हेल व्होकेशनल ज्युनियर कॉलेजचे संस्थापक आदरणीय गोरखे सर यांचे देखील मी आभार मानतो आणि सर्व नोव्हेल्स व्होकेशनल ज्युनियर कॉलेजची जी टीम आहे आणि विद्यार्थी आहेत त्यांचे देखील मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो. खूप खूप धन्यवाद आपलं. आपण खूप पेशन्सली ही माहिती ऐकलेली आहे. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा मित्रांनो. धन्यवाद. Thank you.